यंदा 17 ऑगस्टला मालवणच्या बॅरिस्टर नाथ पै सेवांगणमध्ये ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवींच्या समग्र साहित्याची चर्चा करणारे चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. कोकणातील ज्येष्ठ लेखक कैलासवासी जयवंत दळवी यांच्या जन्मशताब्दी वर्षाचे औचित्य साधून त्यांच्या जीवनकार्याला उजाळा देण्यासाठी येथील बॅरिस्टर नाथ पै सेवांगण व साहित्य अकादमी दिल्लीतर्फे जयवंत दळवींच्या समग्र साहित्याची चर्चा करणारे हे चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती साहित्यिक प्रवीण बांदेकर यांनी रविवारी 3 ऑगस्टला बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवण येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर, कार्यवाह लक्ष्मीकांत खोबरेकर, ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, खजिनदार शैलेश खांडाळेकर, ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण बांदेकर, ज्येष्ठ साहित्यिक महेश केळुसकर, ज्योती तोरसकर, मधुकर मातोंडकर आदी उपस्थित होते. प्रवीण बांदेकर म्हणाले, हे वर्ष कोकणातील ज्येष्ठ लेखक कैलासवासी जयवंत दळवी यांचे जन्मशताब्दी वर्ष आहे. आरवली गावचे सुपुत्र जयवंत दळवी हे मराठी साहित्यात कथा, कादंबरी, नाटक, विनोदी लेखन अशा विविध अंगी लेखन प्रकारातून मौलिक भर घालणारे चतुरस्त्र साहित्यिक होते. मानवी मनाचा तळ शोधू पाहणारे त्यांचे साहित्य आजच्या काळातही तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीला राष्ट्रसेवा दलातही काम केले होते. प्रभात, लोकमान्य दैनिकांमधून त्यांनी पत्रकार म्हणून आपल्या लेखनाचा प्रारंभ केला होता. शिवाय परकीय भाषातील उत्तमोत्तम साहित्यकृती मराठी वाचकांना परिचित व्हाव्यात यासाठी युसेस अमेरिकन माहिती केंद्राच्या माध्यमातून अनेक विदेशी साहित्यकृतींच्या भाषांतरासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्या या जीवन व कार्याला उजाळा देण्याच्या हेतूनेच हे चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. या चर्चासत्राला साहित्य अकादमीचे सहकार्य लाभले आहे. बॅरिस्टर नाथ पै सेवांगण ही समाजवादी विचारांची संस्था साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक उपक्रम सातत्याने राबवित असते. अशा उपक्रमांच्या माध्यमातून समाजभान निर्माण करणे, वैचारिक जाणीवा समृद्ध करणे व लोकशाही मूल्यांचे संवर्धन करणे हा उद्देश यामागे कायम असतो. या चर्चासत्राचे आयोजनही नव्या पिढीमध्ये आपल्या भूमीतील एका ज्येष्ठ लेखकाच्या कार्यकर्तृत्वाविषयी जागृती व्हावी, लिहिणाऱ्या नव्या लोकांना प्रेरणा मिळावी या हेतूने करण्यात आले आहे. हे चर्चासत्र सर्वांसाठी खुले व निःशुल्क आहे, असे बांदेकर यांनी स्पष्ट केले.
17 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता या चर्चासत्राचे उद्घाटन होणार आहे. चर्चासत्रात साहित्य अकादमीचे केंद्रीय कार्यकारी मंडळाचे सदस्य विश्वास पाटील, सचिव के. श्रीनिवासराव, बॅरिस्टर नाथ पै सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर, जयवंत दळवी यांचे पुत्र गिरीश दळवी, साहित्य अकादमी विभागीय कार्यालय मुंबईचे प्रभारी अधिकारी ओमप्रकाश नागर उपस्थित राहणार आहेत. तर प्रसिद्ध साहित्यिक प्रवीण बांदेकर बीजभाषण करणार आहेत. पहिल्या सत्रात महेश केळुसकर हे जयवंत दळवींचे व्यक्तित्व आणि साहित्यनिष्ठा, शरयू आसोलकर या दळवींच्या साहित्यातील कोकण, संजय कळमकर हे दळवींच्या कादंबऱ्या, गोविंद काजरेकर हे दळवींच्या कथा साहित्यावर बोलणार आहेत. दुसऱ्या सत्रात प्रेमानंद गजवी हे जयवंत दळवींचे नाटक, वामन पंडित हे हास्यलेखन, श्रीकांत बोजेवार हे चित्रपटातील योगदान यावर बोलणार आहेत. या निमित्ताने साहित्य अकादमीच्या पुस्तकांचे प्रदर्शन व विक्रीही होणार आहे. शाळा, महाविद्यालयांतील विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, साहित्यप्रेमींनी चर्चासत्रास उपस्थित राहावे असे आवाहनही सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर यांनी केले. याबद्दल बॅरिस्टर नाथ पै सेवांगण अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर काय म्हणाले ते पाहू.
सिंधुदुर्गाची साहित्य परंपरा ही केवढी महत्त्वाची आहे आणि मोठी आहे आपण जाणतो. त्यातले एक खूप मोठं नाव म्हणजे जयवंत दळवी यांची जन्मशताब्दी वर्ष आपण साजरं करतो. महाराष्ट्रभर विविध ठिकाणी त्याच्याबद्दल खूप चांगले कार्यक्रम साजरे झाले, परंतु सिंधुदुर्गामध्ये सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम साजरा व्हावा यासाठी बॅरिस्टर नाथ पै सेवांगण प्रयत्नशील होतं. भारताची साहित्य क्षेत्रातील अग्रगण्य संस्था साहित्य अकादमी आणि बॅरिस्टर नाथ पै सेवांगण यांच्या संयुक्त विद्यमानाने दोघांनी एकत्र येऊन त्यांच्या जन्मशताब्दीचा कार्यक्रम साजरा करायचा ठरवला आहे. आणि येत्या 17 ऑगस्टला रविवारी बॅरिस्टर नाथ पै सेवांगण इथे हा कार्यक्रम साजरा होणार आहे. या कार्यक्रमासाठी अनेक दिग्गज या ठिकाणी येणार आहेत. पानिपतकार विश्वास पाटील इथे येणार आहेत, त्याचबरोबर प्रेमानंद गजवी येणार आहेत. त्याचबरोबर या भागातील साहित्य अकादमीचा पुरस्कार अलीकडे ज्यांना मिळाला ते प्रवीण बांदेकर हे दळवींच्या साहित्याबद्दलचं महत्त्वाचं संभाषण करणार आहेत. डॉक्टर महेश केळुसकर येणार आहेत, डॉक्टर शरयू आसोलकर आहेत, डॉक्टर काजरेकर, गोविंद काजरेकर आहेत, उदय पंडित आहेत. हे सगळे लोक साहित्याबद्दल आणि जयवंत दळवींच्या एकूण व्यक्तिमत्व आणि साहित्याच्या वेगवेगळ्या पैलूंबद्दल आपल्याशी संवाद साधणार आहेत. तर हा एक दिवसाचं चर्चासत्र या ठिकाणी होणार आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे चर्चासत्र चालेल.
इथली नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था सुद्धा सेवांगणच करणार आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण जरूर या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपण या मोठ्या साहित्यिकाला मानवंदना द्यावी आणि आमच्या आनंदात सहभागी व्हावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.